एका महिलेनं कुठलाही विचार न करता टोकाचं पाऊल उचललं आहे. त्यात तिचा तर मृत्यू झालाच आहे, पण तिच्या या कृतीने तिच्या दोन चिमुकल्यांनाही न कळत आपला जीव गमवावा लागला आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अंगावर काटा आणणारी ही घटना जालना जिल्ह्यातील पिंपळगाव इथं घडली आहे. याबाबत पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्यामागचे कारण समोर आल्यानंतर सर्वांनीच डोक्याला हात लावला आहे. सविता संतोष खरात ही कुटुंबाबरोबर गावात राहत होती. त्यावेळी तिचा किरकोळ कारणावरून घरात वाद झाला. त्याचा राग तिने मनात ठेवून तिने असे टोकाचे पाऊल उचलले आहे. तिने अगोदर तिचा मोठा मुलगा भावेश याला तिने विहिरीत फेकले. त्याच्या मागून तिने तीन वर्षाचा चिमुकला आबा यालाही विहिरीत फेकले. त्यानंतर तिने स्वतःही विहिरीत उडी घेतली. काही वेळाने विहिरीत काहीतरी पडले असल्याचे गावकऱ्यांना जाणवले. त्यांनी पाहिले असता त्यांना मृतदेह तरंगत असल्याचे दिसले. त्यांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. मात्र या घटनेने संपूर्ण गाव हादरून गेलं आहे आणि तिच्या कुटुंबियांनाही मोठा धक्का बसला आहे.